भारतीय स्वातंत्र्य संग्रामात आपलं सर्वस्व अर्पण करणाऱ्या स्वातंत्र्य सैनिकांना आदरांजली वाहणाऱ्या जय हिंद अभियान दिनदर्शिकेचं राज्याचे उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्या हस्ते प्रकाशन करण्यात आलं. संग्राम फाउंडेशनतर्फे ही दिनदर्शिका तयार करण्यात आली आहे. स्वातंत्र्यवीरांचं स्मरण करून देणारी ही दिनदर्शिका तयार केल्याबद्दल उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी यावेळी संग्राम फाउंडेशनच्या पदाधिकारी आणि कार्यकर्त्यांचं कौतुक केलं. जय हिंद अभियानाचे राष्ट्रीय संचालक आणि संग्राम फाउंडेशनचे राष्ट्रीय अध्यक्ष गोपाल सिंग यांनी देशाला स्वातंत्र्य मिळवून देण्यासाठी अनेक ज्ञात अज्ञात स्वातंत्र्य सैनिकांनी बलिदान दिल्याचं सांगितलं. कित्येक स्वातंत्र्य सैनिक अजूनही आपल्याला माहीत नाहीत. अशा अज्ञात स्वातंत्र्य सैनिकांचं बलिदान भारतीयांना कळावं म्हणून गेली आठ वर्ष जय हिंद अभियान दिनदर्शिकेचा उपक्रम आम्ही राबवत आहोत. या क्रांतिकारांची ओळख करून देण्यासाठी शासनानं त्यांच्या नावानं पुरस्कार द्यावेत, शासनाच्या विविध बांधकाम उपक्रमांना त्यांची नावं द्यावीत अशी आमची मागणी असल्याचंही त्यांनी सांगितलं. लोकनेते रमाकांत पाटील यांनी जय हिंद अभियानाच्या माध्यमातून शहीद क्रांतीवीरांच्या वारसांना शासकीय योजनांचे फायदे मिळवून देण्यासाठी प्रयत्न केले जात असल्याचं सांगितलं. त्यासाठी शासनाकडे त्याचा सातत्यानं पाठपुरावा केला जातो. या दिनदर्शिकेच्या एक जानेवारी ते एकतीस डिसेंबरपर्यंतच्या प्रत्येक तारखेला स्वातंत्र्य सैनिकांच्या जयंती अथवा पुण्यतिथीचं स्मरण करून देण्यात आलं असल्याचं जय हिंद अभियानाचे सहसंचालक आणि संग्राम फाउंडेशनचे राष्ट्रीय सचिव दीपक कुमार त्रिपाठी यांनी सांगितलं. ही दिनदर्शिका तयार करताना ख्यातनाम अभिनेते मुकेश खन्ना यांचं मोलाचं मार्गदर्शन मिळालं. प्रकाशन सोहळ्याला उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्यासह ठाण्याचे खासदार नरेश म्हस्के, लोकनेते रमाकांत पाटील, माजी नगरसेविका मालती पाटील, उपविभाग प्रमुख सचिन टिपरीवार, विभाग प्रमुख प्रशांत पाटील यांच्यासह अनेक मान्यवरही उपस्थित होते.
जय हिंद। जय हिंद अभियान का ये जो कैलेंडर आज हम यहाँ पर इनॉग्रेट करवा रहे हैं, हालांकि कुछ महान हस्तियों द्वारा इनॉग्रेट हो चुका है, लेकिन रमाकांत दादा पाटिल जी हमारे अभियान से पिछले आठ वर्षों से जुड़े हैं और इनके जुड़े रहने से हमें एक हौसला मिलता है। लोकल स्तर पर कहीं भी कोई अड़चन रहे तो दादा हमेशा खड़े रहते हैं स्वतंत्रता सेनानियों के लिए। हमने बीच में तिरंगा यात्रा करी थी, तब भी दादा हमारे साथ थे और कोई भी आयोजन करते हैं तो शुरू से हमारे साथ जुड़े हुए हैं। आज यहाँ पर वो क्रिकेट टूर्नामेंट कर रहे हैं, युवाओं में खेल को बढ़ावा देने का प्रयास अपनी तरीके से कर रहे हैं और साथ में स्वतंत्रता सेनानियों से जुड़े इस अभियान को भी हमेशा भरपूर सहयोग देते हैं। इस कैलेंडर में आप पाएंगे कि हर एक तारीख को प्रत्येक एक जनवरी से इकतीस दिसंबर तक किसी न किसी क्रांतिकारी की जयंती या पुण्यतिथि शामिल है। इसका उद्देश्य यही है कि जितने भी लोग हैं हमारे देश में वो हमारे शहीदों के बारे में जानें। बहुत सारे ऐसे स्वतंत्रता सेनानी जो शहीद तो हुए लेकिन लोग उनके बारे में जानते नहीं, तो उनके बारे में जानें, उनको सम्मान दें। इसके लिए इस कैलेंडर के माध्यम से हम जागरूकता फैला रहे हैं। जय हिंद, जय महाराष्ट्र।
ये जो कैलेंडर का विमोचन जो आज हुआ है यहाँ पे, हमारे जो दादा हैं, मित्र हैं, रमाकांत पाटिल दादा जी, ये कैलेंडर पिछले आठ साल से हम लोग क्रांतिकारियों के लिए हम बना रहे हैं, जो कि जिन क्रांतिकारियों के को देश के लोगों ने भुला दिया है। ऐसे बहुत सारे क्रांतिकारी हैं, जैसे शहीद भगत सिंह, शहीद चंद्रशेखर आज़ाद, शहीद उधम सिंह, शहीद चाफेकर बंधु, शहीद वीर सावरकर। ऐसे उन क्रांतिकारियों को घर घर तक पहुंचाना, उनके बारे में लोगों को पता चले, इसके लिए कैलेंडर हम पिछले आठ वर्षों से हम लोग बना रहे हैं और लोगों को हम दे रहे हैं। जो अभियान हम पिछले आठ वर्षों से हम लोग कर रहे हैं, इस अभियान में हमारी जो मांग है, कहीं ना कहीं उस मांग को हम लोग आगे ले जाने की कोशिश कर रहे हैं। जैसे मांग में उनको शहीद का दर्जा दिलाना, उनके नामों से पुरस्कारों का वितरण करना, बड़े बड़े जो हाईवेज़ और रोड्स हैं उनके नाम से बनाना, ऐसी बहुत सारी ख्यातियाँ हैं जिसके लिए हम काम कर रहे हैं। और इस चैनल के माध्यम से मैं सारी जनता से मैं अनुरोध करूंगा कि आप इन क्रांतिकारियों को याद करें और अपने बच्चों को इनके बारे में बताएं, ताकि आने वाली जनरेशन इन्हें याद रखे और जो हमारा भारत का जो अगला जो भविष्य है जो रहे वो इनके ऊपर, इनके कर इनके जो कर्तव्य जो जो इन्होंने काम किया है उसके हिसाब से वो आगे चलेंगे। बस मैं इतना ही कहना चाहूँगा। जय हिंद, जय महाराष्ट्र।
आणि जय हिंद अभियान संग्राम फाउंडेशनच्या मोती वतीने काल निर्णय या कॅलेंडरचं अनावरण झालेलं आहे. या संस्थेचं प्रेरणास्रोत महाराष्ट्राचे लाडके उपमुख्यमंत्री आणि लोकांमधनं गिनले जाणारे मुख्यमंत्री एकनाथजी शिंदे साहेब असून गेल्या अनेक वर्षापासून या जय हिंद अभियानसाठी आमचे परममित्र स्नेही गोपाल सिंग, त्यानंतर दीपकजी हे अनेक प्रकारची कामं करत असतात. मग रुग्णसेवा असेल, रुग्णांना अनेक प्रकारच्या मदती असतील, विद्यार्थ्यांसाठी असतील, आदिवासी मुलांसाठी असेल, या सर्व गोष्टी करताना जे या देशामध्ये शहीद झालेले आहेत, ज्यांना फाशी शिक्षा झालेली आहे, स्वातंत्र्य संग्रामामध्ये जे शहीद झालेले आहेत त्या त्या कुटुंबियांना मानधन कसं मिळेल, त्याच्या कुटुंबियांचं पुनर्वसन कसं होईल, याच्यासाठी आज दिल्लीत जाऊन अनेक प्रकारचे भारत सरकारशी संबंध हे करून लिखित अर्ज करून त्यांच्यासाठी अनेक प्रकारच्या मदतीसाठी हा आज जय हिंद अभियान करत आहे. जय हिंद अभियानाच्या माध्यमातून मी या ठाणे शहरामध्ये अनेक ठिकाणी अनेक वेळाला अनेक गोष्टीसाठी मागणी केलेल्या आहे. कोपरी गावामध्ये कोपरी कोपरी ब्रिजच्या बाजूला असलेल्या कट्ट्यासाठी जय हिंद अभियानाच्या माध्यमातून मी शहीद राजगुरू या कट्ट्याची मागणी ठाणे महानगरपालिकेकडे केलेली आहे आणि ती सुद्धा मागणी पूर्ण झालेली आहे. हे सर्व सर्व श्रेय माननीय महाराष्ट्राचे मुख्यमंत्री एकनाथजी शिंदे साहेब, त्याचप्रमाणे आपले स्थानिक खासदार नरेशजी म्हस्के साहेब आणि आमचे गोपालजी सिंग, दीपकजी यांना सर्व नगरसेवक मालती पाटील यांना जात आहे. पुन्हा एकदा यांच्या या अभियान यात्रामध्ये प्रत्येक वेळी ज्या ज्या वेळी कुठली संकट येतील, ज्या ज्या वेळी त्यांना कधी मदत लागेल त्या ठिकाणी आम्ही मी व माझी एकनाथ शिंदे साहेब यांची शिवसेना सदैव यांच्या पाठीशी उभी असेल असे ग्वाही देतोय. जय हिंद, जय महाराष्ट्र.